आज आपण बनवणार आहे ताकाची कढी. त्यासाठी ताक एक तांब्याभर, एक वाटी ज्वारीचं पीठ, जिरं मोहरी, हळद, तिखट, कढीपत्ता, मीठ आणि लसूण. हे पहा, शिजल्यावर कशी घट्ट झालेली आहे
लसूण थोडा ठेचून घेऊया. चला तर मग बनवूया ताकाची कडी.
चला तर मग बनवूया ताकाची कढी. गॅस चालू केलाय, कढई ठेवली. आता हे आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम होईल तोपर्यंत या ताकामध्ये आपण हे पीठ मिक्स करून घेऊया. असं छान मिक्स केलं ना की गुठळ्या होत नाहीत. थोडंसं पाणी पण मिक्स करूया, म्हणजे कसं घट्ट होणार नाही कढी, छान होईल आपली. तेल तिकडे गरम होते, असं हाताने ढवळून ढवळून आपण हे पीठ ताकात मिक्स करून घेतलं. चला तर मग आता फोडणी तयार करूया. हे पहा, जिरं मोहरी आणि हा पहा लसूण पण ठेचून घेतलाय. हा चांगला लाल होऊ द्यायचा, म्हणजे फोडणी छान तयार होते. आणि 4-5 कढीपत्ते, आपली फोडणी तयार होत आहे. हे पहा, आपला आता लसूण थोडासा लालसर होत आलाय. तर आपण हे हिरवी मिरची तेलात घालून घेऊया, म्हणजे छान टेस्टी येईल. हे जे ताक आहे ना, ह्याच्यात आपण हळद मीठ टाकून घेऊया. हवाला हळद मीठ ताकात टाकूया. जी कोथिंबीर आहे ना, ती थोडीशी टाकायची आपण तेलामध्ये, म्हणजे छान टेस्टी येईल. आणि थोडी अशी कच्चीच घोटलेल्या ताकात टाकायची. छान फोडणी तयार झाली ना की आपली कढी छान लागते. हे पहा, याच्यात हळद मीठ टाकले, थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स झालं की आता आपण ही ताक फोडणीत टाकून घेऊया. चला तर मग हे पहा, याच्यातच थोडंसं हे जे आहे ना भांडं धुवून पाणी टाकायचं. खूप छान होती ताकाची कडी. हिला ना 5 मिनटं लागतील, छान उकळली आणि हे पीठ शिजलं गेलं. भाताबरोबर चपातीबरोबर खायला ताकाची कडी छान लागते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा आपली ताकाची कडी तयार आहे. ज्वारीचं पीठ घालून केली आहे. माझ्या पद्धतीने करून पहा, खूप छान लागते. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर तयार आहे आपली ताकाची कडी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. हे पहा शिजल्यावर कशी घट्ट झालेली आहे.